नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. बऱ्याच वेळा आम्हाला असा प्रश्न येत असतो तो म्हणजे की मुलं हे अभ्यास व्यवस्थित करत नाहीत, अभ्यास करताना ते टाळाटाळ करतात व खेळण्यामध्ये मग्न होतात. आता वास्तूच्या दृष्टिकोनातून बघितलं तर वास्तूचा पश्चिम नैऋत्य हा भाग असा आहे की हा मुलांच्या शिक्षणासाठी रिस्पॉन्सिबल असतो. त्यामुळे मुलांच्या अभ्यासाची बैठक व्यवस्था ही पश्चिम नैऋत्य भागात तुम्ही करणं गरजेचं आहे. हे जर का शक्य नसेल तर कोणत्याही रूममध्ये उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून मुलांना अभ्यास करायला बसवावं. याचं कारण म्हणजे उत्तर दिशा ही बुध ग्रहाच्या अंडर येते आणि बुध ग्रह हा बुद्धीचा कारक आहे. तर पूर्व दिशा ही तुम्हाला प्रगती देत असते व ती सूर्यग्रहाची दिशा आहे. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही उत्तर किंवा पूर्व दिशेस तोंड करून मुलांना अभ्यासाला बसवता त्यावेळी त्यांची ग्रास्पिंग पॉवर वाढते आणि त्यांनी एकदा वाचलं तर त्यांच्या लक्षात राहतं व त्यांना परीक्षेत चांगले मार्क्स मिळताना आपल्याला दिसतात. याचबरोबर तुम्हाला अजून काय करायचं आहे, ज्या ठिकाणी मुलं अभ्यासाला बसत असतील त्यांच्या समोर एक सरस्वती देवतेचा फोटो लावायचा आहे. कारण आपल्या शास्त्रात सांगितल्यानुसार प्रत्येक देवतेचं एक ठराविक असं काम आहे, जी की सरस्वती देवता ही तुमच्या बुद्धीसाठी कारक आहे, म्हणजे ती तुमच्या बुद्धीसाठी रिस्पॉन्सिबल आहे व ज्यावेळी त्या देवतेचे प्रतिमा तुमच्या समोर असेल तर नक्कीच तुमच्या बुद्धिमत्तेचा योग्य असा वापर करून तुम्ही चांगले यश मिळवताना दिसता. याचबरोबर अजून एक गोष्ट करायची आहे की तुम्ही ज्या ठिकाणी मुलांना अभ्यासाला बसवत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही स्वस्तिक यंत्र एक लावायचं आहे किंवा त्या मुलांच्या स्टडी टेबल असेल त्याच्या समोर त्या मुलाला दिसेल असं स्वस्तिक लावायचं आहे. आता स्वस्तिक लावायचं आहे पण तुम्ही वास्तूमध्ये कोणत्या दिशेत बसतात त्यानुसार ह्या स्वस्तिकचे रंग हे वेगवेगळे असण्याची शक्यता आहे. तुम्ही जर का तुमच्या मुलांना उत्तर दिशेस बसवत असाल अभ्यास करण्यासाठी तर या मुलांच्या स्टडी टेबलच्या समोर तुम्हाला निळ्या रंगाचं स्वस्तिक लावायचं आहे. तुम्ही जर का मुलांना वास्तूच्या पूर्व भागात अभ्यास करण्यासाठी बसवत असाल तर या ठिकाणी तुम्हाला हिरव्या रंगाचं स्वस्तिक लावायचं आहे. तुम्ही जर का मुलांना दक्षिण दिशेस अभ्यास करण्यासाठी बसवत असाल तर या ठिकाणी तुम्हाला लाल रंगाचं स्वस्तिक लावायचं आहे. आणि तुम्ही जर का मुलांना वास्तूच्या पश्चिम दिशेस जर का अभ्यासासाठी बसवायचं असाल तर इथं पांढऱ्या रंगाचं तुम्हाला स्वस्तिक लावायचं आहे. आता हे स्वस्तिक तुम्हाला हे स्वस्तिकाचे सांगितलेले रंग किंवा त्याची इमेज तुम्हाला इंटरनेटवरून इझिली तुम्ही मिळवू शकता व त्याची व्यवस्थित प्रिंटआउट काढून तुमच्या मुलाचा जो स्टडी टेबल असेल त्याच्या समोर त्याला दिसेल अशी तुम्ही लावावी. तुम्ही जर का हे केलं तर नक्कीच तुम्हाला असं दिसेल की मुलाचं कॉन्सन्ट्रेशन हे वाढलेलं आहे व त्याची अभ्यासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे व तो अभ्यासासाठी जास्त वेळ देत आहे व याचा परिणाम असा होईल की तुमच्या मुलाला <clears throat> चांगले असे मार्क्स मिळतील.
आणि तुम्हाला दुसरी एक कटाक्षानं टाळायची गोष्ट आहे ती म्हणजे वास्तूचा जो पश्चिम नैऋत्य भाग असतो त्या ठिकाणी मुलांची खेळण्याचे कोणतेही साहित्य ठेवायचे नाही, कारण हा भाग आहे तो तुम्हाला शिक्षणासाठी रिस्पॉन्सिबल आहे. व जर का तुम्ही या ठिकाणी मुलांचे खेळण्याचे काही साहित्य ठेवले तर त्यांचं मन आहे ते डायव्हर्ट होतं व ते अभ्यासात न गुंतता ते खेळण्यासाठी त्यांचा ओढा जास्त वाढताना दिसतो. तुम्ही आता सांगितलं जर का ह्या vastu tips फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्या मुलाला शैक्षणिक चांगले भरघोस असं यश नक्कीच येईल. यासारख्या अनेक अशा vastu tips मिळण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला ज्योतिष मार्गदर्शन हवे असेल, अंकशास्त्राचं मार्गदर्शन हवे असेल, तुमची वास्तूमधील तुमचे दोष तुम्हाला नाहीसे करून समृद्ध असं जीवन जगायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमच्या सेवेसाठी नेहमीच हजर आहोत. Thank you.